marathwada लेबर युनियनच्या वतीनं हमाल माथाडी कामगारांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी गेल्या 38 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. आज माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी आंदोलन स्थळाला भेट देऊन आंदोलनाची दखल घेत जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याशी चर्चा करून तातडीने मार्ग काढण्यासाठी सूचना केल्या.
माथाडी कामगारांचे पैसे कंत्राटदारांनी जर दिले नाहीत तर त्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करावं असं मार्च 2023चं GR आहे. खरं म्हणजे या GRची पहिल्यापासूनच पार्श्वभूमी असल्यामुळे ब्लॅकलिस्ट अगोदरच अनेक माथाडी कंत्राटदारांना करण्यात आलेलं होतं आणि ते करण्यात आलेलं असतानासुद्धा सातत्याने ही मंडळी पैसे देत नसताना, कंप्लेंट्स होत असताना पुन्हा त्याच लोकांना कंत्राट देण्याचं काम इथे जिल्हाधिकारी कार्यालयातून झालेलं आहे आणि म्हणून या लोकांना आजही त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नाही आहेत. त्यामुळे GRचं उल्लंघन झालं आहे आणि ब्लॅकलिस्ट झालेले जे काही लोक आहेत त्यांना पुन्हा काम देण्यात आलेलं आहे, हे बेकायदेशीर आहे आणि ह्याचे सक्षम पुरावे इथे आपल्याकडे आहेत. हे पहिलं पत्र आहे ज्याच्यामध्ये ते ब्लॅकलिस्ट करण्यात आलेले आहेत. दुसरं पत्र आहे, हा GR आहे ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर का पैसे दिले नाही तर ब्लॅकलिस्ट करण्यासंबंधीचं सांगितलेलं आहे. हे तिसरं पत्र आहे ज्याच्यामध्ये म्हटलं की हे ब्लॅकलिस्ट केलेल्या लोकांना तुम्ही परत काम देऊ नका आणि त्यांच्याकडे जे ह्यांचे पैसे आहेत ते पैसे आम्हाला देण्यात यावे असं पत्र यांचं त्यांनी दिलेलं आहे. मात्र पैसे न देता याच लोकांना परत काम दिलंय असं या पत्रावरून स्पष्ट होतंय. म्हणजे हे सगळी केस ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे, याच्यामध्ये कुठेही ग्रे एरिया नाही आहे. हा सूर्य हा जयद्रथ अशी ही केस आहे.
आज DSO तुम्ही बोललात
मी DSOंना आता बोललोय, त्यांना हे सगळं अवगत केलेलं आहे आणि त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलंय की अशा पद्धतीचं बेकायदेशीर काही झालं असेल तर ती कंत्राटं रद्द करण्याच्या संदर्भात सुद्धा भूमिका घ्यावी लागणार आहे, कारण की कायदा सगळ्यात मोठा आहे, दंडुकशाही मोठी नाही आहे आणि त्यामुळे GRच्या अनुषंगाने या माथाडी कामगारांना जिल्ह्यातल्या, पण इथल्या असू देत, वाळूज MIDCचे असू देत किंवा कुठेही असू देत, हा GR प्रमाणे न्याय मिळणं क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामध्ये मी कठोर भूमिका घेतलेली आहे.